नमस्कार, एस एन न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. दिंडोरी तालुक्यातील मोहाडी येथे दुर्गानगरमधील दुर्गादेवी मंदिरामध्ये पारंपरिक पद्धतीने शारदीय नवरात्रोत्सवाला मंगलमय आणि भक्तिमय वातावरणामध्ये सुरुवात झाली. सकाळी सामाजिक कार्यकर्ते नंदकुमार डिंगोरे, संगीता डिंगोरे, छाया डिंगोरे यांनी मूर्तीला सामुदायिक श्रीसूक्त पठण, पंचामृताने अभिषेक करून पारंपरिक पद्धतीने घटस्थापना करून गायत्री डिंगोरे यांनी आरती केली. मंदिरामध्ये नऊ दिवस पूजा, नैवेद्य, नवरात्रीची आरती होणार आहे. मंदिरावर आकर्षक रोषणाई केली आहे. डिंगोरे घराण्याकडे असलेले हे मंदिर पुरातन असून पूर्वी मंदिराची पडझड झाल्याने वैकुंठवासी विष्णू डिंगोरे, शंकर डिंगोरे व श्रीराम डिंगोरे या बंधूंनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये नवीन मंदिर बांधून दुर्गादेवीची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि ह्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. नवरात्राच्या नवरात्रोत्सवाच्या काळामध्ये मंदिरात दर्शनासाठी भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी असते. यंदा अकराव्या माळेला दसरा असल्याने दहा दिवस दुर्गे दुर्गे भारीचा जयघोष असणार आहे. दसऱ्याच्या दिवशी सायंकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये एकलव्य मित्रमंडळातर्फे महाप्रसादाचे वाटप होणार आहे. एस एन न्यूजसाठी प्रतिनिधी मोहाडी. धन्यवाद.
उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. तृतीयेचे दिवशी अंबे शृंगार मांडिला हो, मळवट पाट चोळी कंठी हा मुक्ता फळा, कंठी पदके कासे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा विभूती सुंदर दिसे निदा हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो, उदो कार गरजती काय महिमा वर्णो तिचा हो. चतुर्थीचे दिवशी विश्वव्यापक.